बघा किती छान झालेले आहेत वडे, कुरकुरीत झालेले आहेत. बिलकुल त्यात साबुदाणा दिसत नाही आपल्याला. आवाज ऐकू शकता तुम्ही. नमस्कार, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, भिजलेला साबुदाणा आहे हा. आणि त्यासाठी आपल्याला दोन ते तीन बटाटे घ्यायचे आहेत मीडियम आकाराचे. हे दोन्ही आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. साबुदाणा स्मॅश करून घेतल्यानंतर बटाटे देखील स्मॅश करायचे आहेत या पद्धतीने, आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यात एक चमचा मिरची टाकून घेणार आहोत. मिक्सरमधून काढलेली मिरची घ्यायची आहे. एक चमचा मिरची टाकून घेतल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणा कूट टाकून घ्यायचा आहे आपल्याला, आणि उपवासाचे मीठ टाकायचे आहे, सैंधव मीठ. हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण एकसंध झाल्यानंतर आपण त्याचे वडे करून घेणार आहोत. या पद्धतीने एकसंध झालं आहे. आणि मी दुसरीकडे शेंगदाणा तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तुम्हाला जर तेल घ्यायचं नसेल तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. इथे एकसंध करून घेतल्यानंतर आपण त्याचे वडे करून घेणार आहोत. या पद्धतीने जरा पातळच वडे करायचे आहेत, कारण ते आतपर्यंत तळले जातात. या पद्धतीने वडे करून घ्यायचे आहेत. आणि आपण आता तेल तापलेलं आहे, त्यात आपण सोडून घेणार आहोत. पद्धतीने वडे तयार झाले आहेत आणि आपण आता ते तळून घेणार आहोत. तेल बऱ्यापैकी तापलेले आहे, तुम्ही बघू शकता. आपण एक छोटंसं बॅटर टाकून पाहिलेलं आहे, ते छानपैकी असं वरती आलेलं आहे, बबल्स आलेले आहेत त्याला. याचा अर्थ असा की तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आपण आता एक एक किंवा दोन दोन कढईत मावतील तसे आपण वडे तळून घेणार आहोत. छान तेल तापलेलं आहे आपलं. आपण आता वडे सोडून घेऊयात. सावकाश सोडायचे आहे कारण तेल चांगलं तापलेलं आहे. जास्तीत जास्त दोन मावतील कारण मी कढई छोटी घेतलेली आहे. आणि तुम्हाला यामध्ये मिरची पावडर जर टाकायची असेल तर तुम्ही मिरची पावडर देखील टाकू शकता. दोन मिनिटानंतर मी पलटून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता.
आणि वडे आपले तयार झालेले आहेत, सुंदर झालेले आहेत. या पद्धतीने केल्यानंतर सुंदर कुरकुरीतपणा येतो वड्यांना. छान तयार झालेले आहेत आपले वडे. बघा, तुम्ही आवाज देखील ऐकू शकता. वडे तयार झालेले आहेत आपले. सुंदर कुरकुरीतपणा आलेला आहे वड्यांना. आणि वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या पद्धतीने वडे केल्यानंतर कुरकुरीतपणा येतो, बघू शकता. आणि रेसिपी करून बघा आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.